शिवराजजी बांगर यांची जी पत्रकार परिषद झाली, त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये एकदम खळबळ माजवून दिली की काल जो वंजारी समाजाचा जो मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे यांनी जे शेरोशायरीमध्ये एक आणि आमचा समाजावर अन्याय होतोय किंवा आमच्यावर अन्याय होतो असं जी प्रतिक्रिया दिली, त्यावरती शिवराजजी बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर काल धनंजय मुंडेंनी जी त्या मेळाव्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमच्या समाजावर अन्याय होतोय असं, तर त्याबद्दल नेमकं काय मत आहे तुमचं, काय वाटतं?
नाही, धनंजय मुंडे साहेबांनी काल ठाणे येथे झालेल्या समाजाच्या मेळाव्यामध्ये गेले 200 दिवस माझी जात ट्रोल केली जाते, माझ्या जातीला बदनाम केलं जाते, अशा प्रकारचं एक वक्तव्य केलं होतं. धनंजय मुंडे साहेब, आपली जात कुणीही बदनाम करत नाही, कारण तुम्ही ज्या जातीतनं येता त्याच जातीतनं मी येतो. पण तू गेल्या 4-5 वर्षामध्ये तुम्ही ज्या काही हत्या परळीमध्ये घडून आणल्यात, ज्या ज्या समाजातील लोकांना गुन्हेगार ठरवलं आहे, ज्या समाजातील लोकांना तुम्ही संपवलं आहे, ज्यांना लुटलं आहे, त्या लोकांची एक यादी घेऊन आलो होतो मी. स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे असतील, स्वर्गीय बापू आंधळे असतील, रामकृष्ण बांगर साहेब, बाळा बांगर हे कुटुंब असेल, माझं स्वतःचं कुटुंब आहे, आप्पा राखांचं कुटुंब आहे, बबनभाऊ गीते, महादेव गीते, मुकुंदभाऊ गीते, नेहरकर, सहदेव सातभाई, प्रकाश मुंडे, ही सगळी वंजारी समाजातली यादी आहे. या ज्या यादी या लोकांवरती तुम्ही अन्याय केला आहे, कुणाचा बाप हिरावून घेतला आहे, कुणाचा पती हिरावून घेतला आहे, कुणाचा मुलगा हिरावून घेतला आहे, कुणाचा बाप जेलमध्ये सडतोय खोट्या न गेलेल्या गुन्ह्यामध्ये, कुणाचा बाप रानोमाळ पळतोय आत्ता, जे तुम्ही गुन्हेगार ठरवलं आहे त्यांना, व्यवस्थेने नाही तुम्ही. आणि मग जर आमच्यावरती अन्याय होत असताना जर तुम्हाला जात दिसत नसेल करताना, तर तुमच्यावर वेळ आल्यावर तुम्हाला जात का आठवते हो? म्हणजे तुमच्यावर वेळ आले की जातीचं पांघरून घ्यायचं आणि मग आमच्यावरती अन्याय करताना जात हा कधीच निकष लावायचा नाही. जात बदनाम जी झाली म्हणताय ना साहेब, ती तुमच्यामुळे आणि वाल्मिक कराडमुळे आणि तुमच्या 5% लाभार्थीमुळे जात बदनाम झाली.
तर आत्ता तुम्ही जी नावं घेतलेली आहेत त्यापैकी तुम्हीही आहेत, बाळा बांगर आहेत किंवा बापू आंधळे असतील किंवा बबन भाऊ गीते असतील, हे सर्वचे सर्व जे तुम्ही धनंजय मुंडे यांचे जुने सहकारी आहेत, तुम्ही धनंजय मुंडे यांच्यासोबत होतात, तर मग असं काय बिनसलं किंवा तुम्ही वेगळे झालात किंवा तुमच्यावर अन्याय झाला असं तुम्हाला वाटलं आणि सगळ्याच्या जवळपास तुम्ही म्हणताय की माझ्याही हत्येचा कट रचला, तर असं काय झालं की तुमचं बिनसलं आणि तुमच्या हत्येच्या कटापर्यंत राजकारण गेलं?
माझं मी कधीही धनंजय मुंडे साहेबाचा सहकारी नव्हतो.
तुम्ही तरीही आता पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही धनंजय मुंडेंचं समर्थन करतच होता.
नाही, मी धनंजय मुंडेचा सहकारी नव्हतो, मी धनंजय मुंडेचा एक वेल विशर होता.
आणि मग ते प्रश्नाचं उत्तर मीही धनंजय मुंडे साहेबाला विचारतोय, भगवान बाबा गडावर या, भगवान बाबाच्या समाधीवर हात ठेवा आणि सांगा शिवराज बांगरची काय चूक आहे. हे समाजातलं एखादं गरिबाचं पोरगं, ऊसतोड कामगाराचं पोरगं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहत आहे आणि लगेच त्याला संपवायचं, ह्याच्यापेक्षा काय असतं? ह्याच्यापेक्षा वेगळं काही आमचं भांडण नाही.
पण म्हणजे असं भांडण नाही की समजा वाल्मिक कराड तुमची सुपारी देण्यापर्यंत येऊ शकतं, म्हणजे एवढं असं काय बिनसलं तुमचं की तो सुपारीपर्यंत विषय येतो, असं माझं मत.
हे वाल्मिक कराड हा सायको आहे. एक प्रकरणाचा मी पत्रकार परिषदेत उल्लेख केला की एका माझ्या सहकार्याचे माझ्या मध्यस्थीने त्याला काही पैसे दिलेले होते, बाकी काही लोकांचे पैसे हे कामाच्यासाठी त्याला दिले होते वाल्मिकला. तो आकडा मोठा आहे आणि मग काम नाही झाल्यानंतर आपण पैसे मागणार, त्याला पैसे मागितले, त्याला राग आला त्या गोष्टीचा. आणि मग त्या रागातून की बाबा हा मला आडवा जातोय, हा पैसे मागतोय किंवा हा मला उलटं बोलतोय, मला कुणीच बोलत नाही, हजारो कोटी लोकांचे बुडवले आहेत, आणि मग त्या द्वेषातून त्यांनी हे सगळं केलेलं आहे. आणि मग ते मी भगवानगडाच्या पायथ्याला 2020ला ऊसतोड कामगाराचा मेळावा घेतला होता. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब तिथं आम्ही बोलवले होते. तो एक राग होता की अरे कोण कुठला हा भगवानगडाच्या पायथ्याला ऊसतोड कामगाराचा मेळावा घेतो, बघितलं पाहिजे. आणि मग जे तिथून जे माझ्या पाठीमागं लागलं आहे हे आत्तापर्यंत शेवटची जामीन जी आहे माझी, स्वर्गीय संतोषांना देशमुखांचं प्रकरण जेव्हा घडलं त्याच्या एक 8-10 दिवस मला शेवटची जामीन मिळाली. ती केस अशी होती की मी वाल्मिक कराडकडून खंडणी घेतली.
पाठीमागे तुम्हाला MPDच्या गुन्ह्यामध्ये हे जवळपास मला वाटतं तुम्ही एक वर्षभर जेलमध्ये असाल, तोही गुन्हा वाल्मिक कराड यांनीच तुमच्यावरती म्हणजे MPD लावली होती असं तुमचं.
MPDची मुळात जी व्याख्या आहे ना, Maharashtra prevention of dangerous activities, त्याच्यामध्ये वाळू माफिया, दारू माफिया, भूमाफिया, दरोडेखोर, चोर या लोकांवरती प्रिव्हेन्शन म्हणून ॲक्शन घेतली जाते. आता याच्यापैकी मी कोण आहे हे तुम्ही मला सांगावं, मी समाजाने सांगावं. मी काही माझ्यावरती 4-5 केसेस होते आंदोलनाच्या, आता यांच्या कृपेने 15-16 झाल्यात, गुन्हेगारी झाल्यात आता सगळ्या. मग हे नसताना अशी कोणती ताकद होती की त्या ताकदीने कलेक्टरची सही घेतली, त्या ताकदीने SPची सही घेतली, त्या ताकदीने मला जेलमध्ये गेल्यानंतर ॲडवायझरी बोर्डामध्ये सुद्धा माझी केस तुटून नाही दिली.
म्हणजे हे जे वाल्मिक कराड जो करत होते याच्या पाठीमागे संपूर्ण तुम्ही मगाशी म्हटले की धनंजय मुंडे यांना सगळं माहिती आहे, तर मग धनंजय मुंडेला हेच कसं माहीत नाही की तुम्ही याचाही उल्लेख केला की धनंजय मुंडेंना संपवणार वाल्मिक कराड 2025पर्यंत असं मत होतं, मग धनंजय मुंडेला तेच कसं लक्षात आलं नाही की आपल्याला वाल्मिक कराड संपवतोय किंवा प्रत्येक गुन्ह्या प्रत्येक जे त्या प्रकरण आहे त्याच्या पाठीशी कसं काय घालत होते मग धनंजय मुंडे?
हे मी नाही म्हणलं की धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड हे बाळा बांगर म्हणले. बाळा बांगर हे 2 वर्ष कंटिन्यू वाल्मिक कराडच्या गाडीमध्ये होते. त्या गाडीमध्ये असताना बाळा बांगरांनी अनेक लोक वाचवले आहेत, त्यातलं मी एक आहे. मला अलर्ट केलं की ए दादा तुझ्याबद्दल असं असं घडतंय, सावध राहा.
आणि मग ते बाळा बांगर जर म्हणत असतील की वाल्मिक कराडने असं ठरवलं होतं, निश्चितपणे त्याच्यामध्ये तथ्य आहे, त्याला आपण दुर्लक्षित करून चालणार नाही.
म्हणजे 2025लाच धनंजय मुंडेला संपून त्यांना आमदार होऊन मंत्री व्हायचं असंही वक्तव्य बाळा बांगर यांनी केलं होतं आणि ते खरं असेल असंही यांचं मत आहे. तर आता नेमकं तुम्ही समाजाला काय संदेश देणार आहात की समाज नेमकं कुणाच्या पाठीशी आहे किंवा समाजाने कुणाच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे असंही तुम्हाला काय?
समाजाने सत्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे, खऱ्या खोट्याची ओळख केली पाहिजे. लाभार्थी, भक्त या लोकांना सोडून जे समाजामधले जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रातले असतील, त्यांनी खऱ्या खोट्याच्या सोबत उभं राहिलं पाहिजे आणि ते उभं राहतील अशी आम्हाला अपेक्षा.
धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.